श्री स्वामी समर्थ. महाशिवरात्री 2025 आपल्या मनातील सर्व दुःख कष्ट दूर करावे आणि यशाचा एक गुप्त मंत्र. महाशिवरात्री हा हिंदू धर्मात एक अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा पर्व आहे. या दिवशी शिवपूजन करण्याचा अत्यंत महत्त्वाचा योग आहे, कारण महाशिवरात्रीच्या रात्री भगवान शिवाची पूजा विशेष प्रकारे केली जाते आणि त्याचे फळ आपल्याला जीवनातील विविध संकटांवर विजय मिळवण्याचे, मानसिक शांती मिळवण्याचे तसेच आर्थिक आणि आध्यात्मिक प्रगती करण्याचे आहे. महाशिवरात्रीला उपवास केल्याने आणि विविध उपाय केल्यामुळे आयुष्यात चांगले परिणाम येतात. येथे काही प्रमुख उपाय आणि उपवासाचे महत्त्व सांगितलेले आहे, ते बघूया. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. 1. शिवलिंगाची पूजा आणि व्रत. महाशिवरात्रीला विशेषतः शिवलिंगाची पूजा करणे खूप फायदेशीर आहे. या दिवशी उपवास करणे आणि शिवलिंगावर बेलपत्र, दूध आणि गंगाजल अर्पण करणे, मण्यांचा जप करणे यामुळे शिवाची कृपा प्राप्त होते. हा उपाय पाप नष्ट करणारा आणि पुण्यवर्धक असतो. 2. उपवासाची शुद्धता आणि व्रत. महाशिवरात्रीला उपवास करताना शुद्धतेचा खूप महत्त्व आहे. उपवास केले जाते तो शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक पद्धतीने शुद्धता मिळवण्यासाठी असावा. उपवासामुळे शरीरातील ताजेपणा व मानसिक शांती वाढते. 3. मंत्र जप. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा मंत्राचा 108 वेळा जप करणे हे महाशिवरात्रीला अत्यंत लाभकारी असते. या मंत्राने शिवाची कृपा मिळवण्यासाठी त्यांचा आशीर्वाद आणि आंतरिक शांती मिळवता येते. 4. नदी किंवा तलावात स्नान. महाशिवरात्रीला नदी किंवा तलावात स्नान करणे, विशेषतः गंगाजलाने स्नान करणे हे शुभ मानले जाते. यामुळे आध्यात्मिक शुद्धता प्राप्त होते. 5. शिवपूजनासाठी विशेष प्रसाद अर्पण करा. महाशिवरात्रीला विशेष प्रसाद अर्पण करणे, जसे की बेलपत्र, दूध, मध, तूप आणि मीठ न घालता गोड अन्न तयार करून अर्पण करणे, यामुळे शिवाची कृपा मिळते. 6. गायत्री मंत्राचा जप. महाशिवरात्रीला गायत्री मंत्राचा जप करणे खूप शुभ असते. हा मंत्र आत्मविश्वास वाढवतो आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा आणतो.
7. शिवरात्री रात्रभर जागरण करा. महाशिवरात्रीच्या रात्री शिवाची पूजा आणि जागरण करणे एक चांगला उपाय आहे. रात्रभर जागरण केल्याने मानसिक शांती आणि पापांचा नाश होतो. 8. कुंभ स्नान करणे. महाशिवरात्रीच्या दिवशी कुंभ स्नान करणे म्हणजे पवित्र तीर्थस्थानावर स्नान करणे पापमुक्ती आणि पुण्यप्राप्तीसाठी अत्यंत लाभकारी ठरते. 9. अर्धनारीश्वर मूर्तीची पूजा. अर्धनारीश्वर ह्या मूर्तीची पूजा करणे हे महाशिवरात्रीला अत्यंत फलदायी असते. या मूर्तीत शंकर आणि पार्वतीचे मिलन दर्शवले जाते. त्यामुळे घरात सुख, समाधान आणि एकोपा येतो. 10. ध्यान साधना. शिवरात्रीला ध्यान साधनेचे खूप महत्त्व आहे. यामुळे आपल्या मनाची शुद्धता वाढते आणि मानसिक अशांतता दूर होऊन शांती मिळते. 11. शिवपूजनात 108 बेलपत्र अर्पण करणे. महाशिवरात्रीला 108 बेलपत्र अर्पण करणे खूप फायदेशीर ठरते. बेलपत्रावर शिवाचे नाम आणि मंत्र लिहून अर्पण केल्यास सर्व इच्छा पूर्ण होतात, इच्छित फल प्राप्त होते. 12. शिवलिंगावर जल अर्पण करणे. महाशिवरात्रीला विशेष रूपाने जल अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. जल अर्पणामुळे पुण्य प्राप्त होते आणि पापांचा नाश होतो. 13. पारंपरिक शिवपूजा आणि कथा श्रवण. महाशिवरात्रीला पारंपरिक शिवपूजा केली पाहिजे. शिवपुराणाची कथा ऐकल्याने अडचणी दूर होतात आणि सकारात्मक शक्तीचा अनुभव मिळतो. 14. शिव तत्वाचं ध्यान करा. महाशिवरात्रीला शिवतत्वाचे ध्यान करणे अत्यंत लाभकारी आहे. शिव हे ब्रह्मा आणि संसाराचे साक्षात रूप असल्याने या तत्वाचा ध्यान केल्याने आत्मज्ञान प्राप्त होते. 15. गांधीमठ व्रत व पूजा करणं. महाशिवरात्रीच्या दिवशी विशेष करून 4 व्रताचं पालन करणे शुभ मानले जाते. हे व्रत आपल्या मनाची आणि शरीराची शुद्धता वाढवते. 16. दीन दुःख निवारण्यासाठी गरिबांना मदत करा. महाशिवरात्रीला गरीब, अनाथ किंवा अपंग लोकांना मदत करणे आणि त्यांना अन्न, वस्त्र दान करणे हे अत्यंत पुण्यकारी आहे. यामुळे आपली दुःखाची मिटवणूक होते.
17. धनार्जनासाठी विशेष उपाय. महाशिवरात्रीला आपले आर्थिक जीवन सुधारण्यासाठी दान व ब्राह्मणांना भोजन करणे अत्यंत शुभ आहे. यामुळे आपल्यावर धनलाभ होऊ शकतो. 18. शिवव्रताचं पालन करणं. महाशिवरात्रीला शिवव्रत केले तर जीवनातील सर्व दुःख नष्ट होतात आणि शरीरही तंदुरुस्त होण्याचा मार्ग खुला होतो. 19. पारंपरिक ज्योतिर्नृत्य. महाशिवरात्रीला दीपमालिका किंवा पारंपरिक ज्योतिर्नृत्य करणं हे शुभ मानले जाते. यामुळे आपल्याला उन्नती मिळते. 20. भस्म चढवणे. महाशिवरात्रीला भस्म चढवणे आणि त्याचं सेवन करणे आध्यात्मिक शुद्धता मिळवण्यासाठी एक उत्तम उपाय आहे. 21. शिवलिंगावर पुष्प अर्पण करणे. शिवलिंगावर विशेष प्रकारचे फूल अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. त्यामुळे आपल्या जीवनात प्रसन्नता येते. 22. तुळशीचा पानांचा उपयोग. महाशिवरात्रीला तुळशीचा पानांचा उपयोग शिवपूजेत करणे पुण्यकारी ठरते. 23. व्रत पूर्ण करून तीर्थक्षेत्राला भेट द्या. महाशिवरात्रीला आपल्या स्थानिक तीर्थक्षेत्रांना भेट देणे आणि तेथे शिवपूजन करणे, व्रत करण्यासाठी महत्त्वाचे ठरते. 24. स्वस्त आणि शांतीपूर्वक वातावरण निर्माण करा. महाशिवरात्रीच्या दिवशी घरातील वातावरण स्वच्छ आणि शांत ठेवा. हे वातावरण सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. 25. सकाळी सूर्यदेवाच्या उगवण्याच्या वेळेस म्हणजेच सूर्योदयाच्या वेळी निशब्द पूजा करा. महाशिवरात्रीला सूर्योदयाच्या वेळी निशब्द पूजा करणे आणि मंत्र उच्चारण करणे अत्यंत फलदायी असते. या व्यतिरिक्त महाशिवरात्रीला भगवान शिवाची पूजा केली जात असताना आपल्या पवित्रतेचा उत्तम ठेवणे, समाजाची सेवा करणे आणि शारीरिक व मानसिक शुद्धतेवर लक्ष देणे आवश्यक आहे. शिवाची कृपा मिळवण्यासाठी हे सर्व उपाय अत्यंत प्रभावी ठरतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.